ढणटण. नमस्कार, कसं काय? काय रे खडखडावतोच आहेस? तर हा आमचा आहे टणान. आयला मॅचिंग झाली रे, लय मॅचिंग झाली. तर नमस्कार मंडळी, कशा आहात?
बरेच असाल ना?
हां, तर आज ब्रदरहुड ब्रदरहुड घेऊन आलोय खास रेसिपी.
हम्म, घेऊन आलोय.
जे बॅचलर्स लोक वगैरे असतात ते राहतात, त्यांना असं काहीतरी चमचमीत खायला मिळत नाही, खिचडी बिचडी काही ना काही खातात. तर आम्ही आज स्पेशल बनवणार आहेत. आता सीझन आहे कसला? वाटाण्यांचा.
वाटाणे.
आणि वाटाण्यांचा आपण स्पेशल बनवणार आहे वाटाणे भात. तर बघा रेसिपी आमच्यासोबत काय टाकूया खदलवून बघा.
नक्कीच.
तर त्यासाठी जे काय लागणारं साहित्य आहे ते आम्ही आज तुम्हाला दाखवणार आहे, बघा तुम्ही. किचनचा ओटा पण साफ पाहिजे काय अभि.
हम्म.
कच कच कांदा कापताना बोट सुरीतनं वाकवली. कच कच का पाहुणं खाल्लं काही. प्रिपरेशन म्हणजे तयारी आपली झालेली आहे. बटाटा आहे, आहे की नाही?
हम्म.
नंतर वाटाणे आहे. तू काय करतोस आहेस? हां, वाटाणे आहे, कांदा आहे. कचकच कांदा कापताना बोटं सुरीतनी वाचवली वगैरे असं गाणं बिणं म्हणा म्हणायचं राहिले. आणि हे आली लसणाची पेस्ट, अभ्याने पेस्ट करून दिलेली आहे.
हम्म.
आणि कोथिंबीर बारीक चिरलेले आहे. आणि तांदूळ, तांदूळ किती रे? हां, आता हे बघा, हे हे ना हे तांदूळ असे काही स्पेशल वगैरे नाहीत, पण तुम्ही स्पेशल घेऊ शकता, कुठला प्रोडक्ट वगैरे आहे की नाही घेऊ शकता.
हम्म.
आम्ही आपले घरचेच घेतलेत, कारण आपण बॅचलर ना.
हम्म.
हां, तर मग आता हे धुवून घ्यायचे आहेत, ठीक आहे. चल घ्या. तर आता धुवून घेतल्याच्या नंतर पुढची जे प्रिपरेशन आहे, पुढची तयारी आहे ते तुम्हाला मी दाखवतो, लक्ष ठेवा. तर या, तर आपल्याला आता टोप घ्यायचा, टोप याच्यात टाकायचं. काय गॅस पेटवायला लागतो त्याच्या आधी. गॅसवर ठेवला टोप, टोपात टाकायचं तेल. आम्ही काय म्हणतो त्याला, त्याल त्याल टाकायचं, त्याल. किती वाट्या? अभि, मी, अजून एक कोणतरी, बस मोजून टाका प्रत्येकाला एक एक चमचा. काय हार्ट.
बरोबर.
ते आमचे बटाटेवाले काका काय पण सांगतात, हेच खात्याचं का आपण दिल है तो जीवन है. तर आता आपलं तेल टाकल्याच्या नंतर बाकी काही टाकायचं नाही. त्याच्यात टाकायचं आपल्याला बी आलं लसणाची पेस्ट आणि मिरच्या वगैरे टाकायच्या आहेत, वेड्या सारख्या मिरच्या टाकायच्या आहेत.
यस, आज आमचा चीट मील आहे का? एक नंबर. तेल तापलेलं आहे की नाही चेक करण्यासाठी आपण कांद्याची एक चायनीज आहे पोरगा आणि बाप असं असं येड्यासारखं ओरडत बिरडत असतो तो. आपण काय तसं करणार नाही, सभ्य आहे का? ये बौखला गया है साला प्याज, देखो कैसा कर रहा है. तर सर्वप्रथम आळ्या लसणाची पेस्ट टाकायची आहे. जरा आळ्या लसणाची पेस्ट एक नंबर, तुमच्या अंदाजाने घ्यायची आहे, है की नाही?
हम्म.
हम्म. आणि बघा हे असं सिंपल झालं करायचं, जास्त नाही. मिरच्या आधी का नाही टाकल्या, कारण मग त्याला हे होतं काय, फटाफट तोंडावर उडण्याची शक्यता असते. मग तुम्ही कांदा टाका असं थोडा, बघा. या ये आता कांदा टाकला की काम भारी. कांदा टाकायचा आणि असं परतवायचं बड्या, नाचला पाहिजे. वाव वाव, अभि दाखव यांना कांदा कसा आपण टाकला होता तो.
काय म्हणू?
हा कांदा असा लसूण वगैरे असं झाला की त्याच्यात आपण आता टाकणार आहोत ही बारीक चिरलेली मिरची. मिरची टाकली की आपण थोडंसं टाकणार आहोत टोमॅटो. टोमॅटो काय आहे मित्रांनो, हम्म हे बघा, हे असं टाकलं ना की ढवळायचं आहे, थोडंसं ब्राउनिश झालं पाहिजे. वाव, यल टाकून झाल्यावर कांदा आता हे टाकायचे वाटाणे, हरा हरा वाटाणा. ले ले भाई, पानी है तेरे पास, ले डाल दिया वाटाना. और ये डालेंगे इसके साथ बटाटा, आलू, पोटॅटो, स्वाहा. मग पुन्हा ढवळा. हे धतार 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 मस्त ढवळून घ्यायचं आहे. आणि यांना हे ढवळून झालं की हे शिजायला द्यायचं. हवं तर आपण जरासं हे टाकूया, थोडासा हळद टाकू. हळद हळद झालेली आहे टाकून. आणि आता आपण टाकणार आहोत तिखट, तुमच्याकडचं जे असलेलं. हम्म, मिरची टाकलेली आहे तरी पण तिखट थोडंसं. घरी सांडू नका, तुमची मम्मी किंवा तुमची बायको मग ओरडेल हो. गर्लफ्रेंड हम्म ओरडू शकते.
हम्म.
जेवण करण्याची मजा एक वेगळीच असते ना आधी.
हो, नक्की.
हम्म, थांबा जरा, आलोच. तर विषय असा आहे अभि, कोकणातली मुलं जी आहेत त्यांना जेवण येतं का रे?
हम्म. बरोबर. हा मग येतं की.
येतं. काय येतं असेल सांगू शकशील तू?
अ, आता नाही म्हटलं तरी बहुतेकशी कोकणातली मुलं ही कामासाठी बाहेर जातात.
बरोबर.
ती एकटीच राहतात.
हम्म
त्यामुळे ते एकट्या राहण्यातून ते करतात स्वतःसाठी जेवण.
हम्म आणि अजून मूळ कारण असं आहे, आम्ही लहानपणापासून जेवण काय येतंय, कारण गावाला ना ते तीन दिवस पाळतात, बरोबर की नाही?
हम्म. हम्म. बरोबर.
आणि त्या तीन दिवसात ना घरातली जी स्त्री तिला किचनमध्ये प्रवेश नसतो पुढचे पाच दिवस.
हम्म. बरोबर.
मग ती जबाबदारी येते घरातल्या मुलावर. जर मुलगी असेल तर ठीक आहे, पण बाई माणूस कोण नसेल तर बाबा, तर आम्ही त्याच्यातून आलेलो आहे, त्याच्यामुळे मला जेवण येतं.
हम्म. हम्म. हम्म.
डाळ भात उपाशी नाही राहू शकत, हा विषय आहे. आणि आता काय, कोकणातली ऑलमोस्ट सगळी मुलं जेवण करतात, उपाशी राहू शकत नाही.
नाही.
दाल राईस तर खाणार, ते मॅगी बिगी काय खाणार नाही. दाल राईस नाही तर पिठलं, पिठलं भात झणझणीत.
हम्म.
आता कसं आहे, वाव खतरनाक, हा खतरनाक. हो, गॅस थोडा हाय झाला होता, हरकत नाही. पण बघा आता तुम्ही बघू शकता, भाई जरा दाखव रे, एक नंबर तिकडून तिकडून हे खतरनाक खतरनाक म्हणजे वेड्यासारखं खतरनाक दिसतंय. वाव, हा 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 लागलंय का? नाही लागलंय, पण भारी दिसतंय, भारी दिसतंय.
नाही.
सो अशा प्रकारे आपल्याला ही आधी बटाटा आणि वाटाणे आहेत ना, हे थोडे शिजवून घ्यायचे वाफेवर. ठीक आहे, ओके डन. विषय काय आहे, आता हे भांड कशासाठी घेतलं तर हे बघा अभि, अ,
हम्म.
आता पहिले नाही, त्या आधी गोष्ट सांगतो. हे बघा, हे पाणी शिजवण्यासाठी ठेवलं, वरती ताटात पाणी ठेवलं जेणेकरून वाफेने शिजणार ते खालचा आयटम. ठीक आहे.
हम्म.
तर आता हा टोप आणि ही वाटी का घेतले, तर या वाटीचा मी तांदूळ घेतलाय एक वाटीभर, बरोबर आहे. तशा मी दीड घेतले, तर मग त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे आणि मी ते गरम करून ठेवणार आहे. ठीक आहे.
हम्म.
हे घेतले एक वाटी, दोन वाटी आणि हे तीन वाटी. आणि आपण थोडा भात थोडा शिजायला देणार आहे ना, सो आपण थोडे जास्त घेऊया. चार वाट्या घेतलेत. पण नॉर्मली भात जेव्हा आपण टाकतो गॅसवर तेव्हा एक वाटी जर भात असणार, तांदूळ असणार तर दोन वाट्या पाणी वेड्यासारखं टाकायचं. नाही वेड्यासारखं नाही, असं टाकायचं. मग तुमचा भात कसा शिजणार नाही ते मला सांगा. नाही शिजलं तर कमेंटमध्ये सांगा आमचा भात शिजला नाही, हे माप आहे.
हम्म.
आणि ही चार बोटं वगैरे माहिती आहे का तुम्हाला? अशी चार बोटं वगैरे तांदूळ असतो त्याच्यावर चार बोटं असे ठेवायची, अशी अशी शिजतो भात. आ, कुकर आल्यापासून काय आपलं काम कमी झालंय बाबा. एक शिटी व्हायच्या आधी बंद केलं की भात शिजला.
हम्म.
तर आता आपण काय करणार आहोत, अभि हे पाणी जे आहे ते हां दुसऱ्या साईडला गरम व्हायला ठेवणार आहोत.
हम्म. गरम करा.
तर आम्ही हे ठेवलंय, तोपर्यंत इकडे भाजी शिजते. गॅस थोडा कमी करतोय, तुम्हाला दिसत नसेल पण ऑन the way. हां ठीक आहे, चलो भाई तू गरम हो जा. तर अभि काय म्हणतो बाकी
काय म्हणा बाकी दादा?
कोकणातल्या? अरे मी काय म्हणतो, तू तो आपला कोकणी कार्टीचा व्हिडिओ पाहिलास की नाही, बरकंदार तात्या?
नाही रे सध्या तरी.
अरे यार भाई बघ ना तू, आपले गावकार तात्या कसले कथा सांगतात. सॉरी गाईस, विशेष काय खोकला गेला ना, हात धुतो. तर विषय असा की अरे अभि कोकणी कार्टीमधला तो नवीन एक व्हिडिओ आलाय, बरकंदार.
कोणता रे?
बरकंदार तुम्हाला बरकंदार म्हणजे माहिती आहे काय?
हा.
अरे बरकंदार म्हणजे जे राखणंच आहे, राखणंच नाही, पारधीला ना पारधी शिकारी, त्यांना बरकंदार म्हणतात.
हम्म. शिकारी.
हां, तर ते आमचा तात्यांचा व्हिडिओ आलाय, तर तुम्ही जाऊन नक्की बघा.
हम्म.
हां, मग कसं आम्ही आता हा नंतर पुन्हा बघणार आहे. एकदा मी बघितला, तू नाही ना बघितलाय?
नाही.
आपण हा भात खाता खाता बघू बरकंदार.
चालेल की.
आणि तसेच आपले मराठी जे जेवढे पण यूट्यूबर आहेत त्या सगळ्यांना सपोर्ट करा.
हम्म.
आहे का असं प्रमोशन वगैरे काय नाही. आपले अमित भाऊ, पित्या भाय वगैरे जबरदस्त आपले मित्रच आहेत, आहेत हा, मित्र आहेत भाई, असंच नाही.
हम्म, मग.
हां, नंबर पण आहे माझ्याकडे. तर अमित भाऊ, तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर या वाटाणे भात एकदा खायला.
हम्म.
तुमचे घावणे बिवण्याचे आम्ही व्हिडिओ बघतो, पण ठीक आहे, कधी येईल मौका तर मारेंगे चौका.
हम्म.
बाकी तुमच्या मॅच वगैरे मस्त झाल्यात. तर कोकणी गाडीचं प्रमोशन नाही, आमचा भात शिजतोय ना, भात नाही, भाताच्या आधीचं वाटा वाटाणे आणि बटाटे शिजतायत ना, मग गप्पा पाहिजे ना, उगाच तुम्ही बोर होणार.
हम्म.
तू का गप्प?
मी तर आहे की, मी तर ऐकतोय नुसतं.
हां, कोणतरी ऐकणार पण पाहिजे ना, एकटाच बोलणारा कसा चालेल.
<laughs> मग?
तर आता आमचा वाटाणे शिजतोय, थोडा अजून वेळ लागेल, तोपर्यंत थांबा. तर बटाटा भाजी अशी नॉर्मल शिजले वाटाणा वगैरे. आता आपण हा तांदूळ टाकत आहोत. तर चला जाओ जाओ अंदर जाओ भाई लोग. Okay done. आता तांदूळ टाकलाय, तांदूळ टाकला, हे पाणी इकडे गरम होत आहे. हा गॅस चालू आहे, नाहीतर म्हणाल गॅस बीस बंद करून करतोय. आणि आम्ही फक्त इथे दोघं जातो काय, ये अभी हमारे किचन हमारे हवाले आहे. तर हे एकंदरीत जबरदस्त दिसतंय. आता फक्त मला ढवळायचं आहे. हात भाजू शकतो, पकडायचा आधार घ्यायचा आणि असं हलक्या हाताने ढवळायचं, जेणेकरून आतमधला बटाटा तुमचा होणार नाही. नाही करपलं रे, मला वाटलं होतं की करपलं असेल पण नाही. वाव, मिक्स वेल अँड नको इंग्लिश नको, आपले कोकणातली माणसं आहे. जो टाका ढवलून असं इकडून फिरवा आणि एकदा तिकडून फिरवा आणि असं ढवला, असा हापसा मारा, तर हे जबरदस्त दिसतंय.
हम्म.
ओके, आता आपण याच्यात थोडासा मसाला टाकूया, तिखट थोडासा टाकायचा आहे. हे व्हिडिओ, येस, अजून थोडासा तिखट हवं का तुला? नको ना?
नाही नको नको.
ओके, मग थोडं. आता अभि बोलला तिखट नको तर मग आपण जास्त नाही टाकू शकत.
हम्म.
आणि हे मीठ, मिठाचं बघा कसं आहे, माझ्याकडे घे व्हिडिओ. मिठाचं कसं आहे ना, कधी जास्त पडू शकतं, कधी कमी पडू शकतो, शक्यतो कमी टाकायचं. आणि तुमच्या घरच्यांनी म्हणजे तुमची आई असेल, बायको असेल, गर्लफ्रेंड असेल, एखादं मीठ जास्त कमी जास्त पडलं तर ठीक आहे, पुन्हा बनवणारच आहे की.
हम्म.
हे बघा, हे आपलं काय असा अंदाज नाही, चिमूटभर टाका आणि ह्यावने टाका आणि तेवढं टाका, टाकलं अंदाजे, कमी लागलं तर लागलं. तर विषय असा, पाणी आपलं गरम झालंय का? बंद. Okay done. मीठ झालेलं आहे टाकून. एकदा असं फिरवतो, मस्त सुंदर असं फिरवलंय. सुंदर काय असतं फिरवणं, नॉर्मल फिरवणं असतं. तर ठीक आहे, चला. वा छान, किती छान वास येत आहे. हम्म. आणि हे आता याच्यात पाणी टाकायचं आहे.
एक नंबर. आणि आता तुम्ही पुन्हा एकदा, आता मला सांगा, ही ही पकड आहे, ही पकड आहे, हिला असं का का दिलंय? हे असं पकडायला का नाही? हे बघा, हे असं पकडायचं आहे. अबे दाखव रे, हे बघा, हे असं आहे, असं असं पकडायचं असतं ते. काही लोक काय वेगळंच पकडतात, पण जाऊ दे, ठीक आहे. लेडीजला नाही म्हणत आहे मी, जे काही नवीन नवं जे कुक असतात त्यांच्यासाठी हा छोटासा सल्ला होता. ओके, आणि हे आपलं ऑलमोस्ट मस्त दिसतंय. ओके, आता याच्यावर आपण ठेवणार आहे हे झाकण, पाण्यावरच ठेवू आणि आताच जाऊ दे, किती वेळ जाऊ दे, आता शिजेल ते, दहा मिनिटांनी येऊ. ठीक आहे, ओके. अजून थांबा, कसं झालं तर दाखवणार तुम्हाला. हम्म. हम्म. हे आवरायचं पण असतं ना बाबा, किचन म्हणजे जेवण म्हणजे झालं नाही. ला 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 ला. ला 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 ला. वाटाण्याचा रस्सा येऊ दे असा. काय आज अचानक असं सुचलं, वाटाणे पण आता मार्केटमध्ये आलेत मस्तपैकी आणि स्वस्त आहे, तर म्हटलं बघूया वाटाणे भाताची रेसिपी कशी होते, बघूया. आणि तुम्ही पण बघा, आज मस्त बनवले रेसिपी आणि मेहनत लागते हो व्हिडिओ करायला, पण तुम्ही बघता असा फॉरवर्ड वगैरे करून जरा पूर्ण व्हिडिओ बघा, फुकट आहे. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ठीक आहे, बेल आयकॉन वगैरे दाबा. नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करतोय. छोटा यूट्यूबर आहे हो, मोठ्या लोकांना तुम्ही असे व्हिडिओ लाईक बीक करता, आम्हा छोट्या यूट्यूबरांना कधी तुम्ही मदत करणार? तर तुम्हीच आहात आमचे खास. तर हे बघा चालू आहे इकडे, तर ठीक आहे, बघा दाखवतो पुढे. आता हा मी छोट्या गॅसवर आणि वरती त्याचा तवा म्हणजे का अजून थोडा कमी, आणि बघा असं त्याला शिजू द्या आरामात, दहा मिनिट दहा पंधरा मिनटं मस्त त्याला शिजू द्या आणि मग मग खायला रेडी होईल हा आपला वाटाणे भात, वाटाणे बटाटे भात. आणि गॅस बंद आणि एक नंबर वाफ काय आले, हा हा एक नंबर. आता टेस्ट कशी आहे ती कळवतो तुम्हाला.
हम्म. झालं.
हम्म.